नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेली आहे कढई आणि हे जे तुम्ही बघत असाल तर हा तांदळाचा रवा आहे. तर हा तांदळाचा रवा मी कसा केला, मी तांदूळ घेतले, धुतले आणि थोडा वेळ सुकत लावले. सुकत लावल्यानंतर मी याचं आहे ना मिक्सरला रवा तयार करून घेतला आणि हा रवा आपल्याला आता वापरायचा आहे या रेसिपीमध्ये. तर रेसिपीचं नाव आहे कनोरचे. आपल्या कोकणामध्ये ही रेसिपी केली जाते. खूप छान आहे ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. मी सुद्धा ही रेसिपी बघितल्या बघितल्या ट्राय केली आणि मला सुद्धा आवडले. तर इथे मी काय केलं, जो रवा होता ना तांदळाचा तो भाजून घेतला मस्त खरपूस आणि नंतर इथे ह्या पातेल्यामध्ये 1 कप मी दूध ठेवला होता, आपला नॉर्मल म्हणजे गाईचा दूध. तर हा मी दूध ठेवला होता आणि जो गरम गरम रवा होता तो ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला. आणि हा जो दूध आहे तो नारळाचं दूध आहे, म्हणजे जो आपला ओला नारळ असतो ना त्याच्यात थोडा पाणी घालून पूर्ण घट्ट असा दूध तयार केलेला आहे. म्हणजे जेवढा पण दूध आहे नारळाचा तो काढून घेतलेला आहे. आणि हा आपल्याला एक 20 मिनटं आपल्याला तसाच ठेवायचा आहे फुगण्यासाठी. आणि आता इथे कढईमध्ये मी जेवढा नारळाचा दूध काढला होता तो सगळा मी एकत्र एका कढईमध्ये ठेवलेला आहे गरम करायला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एवढा मोठा गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला एकदम लो फ्लेमवर ही रेसिपी करायची आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे, कारण जर आपण लो फ्लेमवर नाही ठेवला तर दूध आपलं हे होऊ शकतं आहे, म्हणजे उकळलं जास्त जास्त उकळलं तर लवकरात लवकर ते आटून जाऊ शकतं आहे. तर तसं न होता आपल्याला हे हळूहळू गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. दुधामध्ये पूर्ण गूळ मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण सारण केला होता, म्हणजे कुठला, तर जो आधी तांदळाचा रवा हा जो केलेला होता आपल्याला टाकायचा आहे. तर त्याच्या आधी मी ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकता. तर आत्ता हे जे रवाचं केलं होतं, मी जे 20 मिनटं फुगत ठेवलं होतं, तर हे सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ते असं टाकून घ्यायचं.
आणि जर तुमच्याकडे दूध वगैरे असेल, म्हणजे एक्स्ट्रा जरी दूध असेल ना तरी काही प्रॉब्लेम नसतो, कारण आपल्याला हा जो तांदळाचा रवा आहे ना, म्हणजे आपला नॉर्मल रवा शिजायला जास्त असा वेळ नाही लागत. आपण थोडा पाणी वगैरे, गरम पाणी वगैरे टाकला ना तर तो लवकरात लवकर असा शिजतो. पण तांदळाच्या रव्याला थोडा वेळ लागतो. जर तुम्ही बाकीच्या काही रेसिपीज बघितल्या असतील व्हिडिओजमध्ये, म्हणजे यूट्यूबवर कानोरचा जर टाकलात तर तुम्हाला बऱ्याच व्हिडिओ मिळतील. पण काही व्हिडिओजमध्ये मी काय त्यांचं नाव बोलत नाही किंवा त्यांच्यात चुका आहेत आणि माझ्यात नाही असं नाही आहे, पण त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं नाही आहे त्या व्हिडिओमध्ये की शिजेपर्यंत ठेवायचा आहे किंवा नाही. तर आपल्याला ना थोडा जास्तीचा पाणी टाकायला पाहिजे आणि थोडा तूप टाकायचा. मग हा पूर्ण तांदळाचा जो रवा आहे हा शिजला गेला पाहिजे. एकदा तो शिजला ना की मग पूर्ण त्याच्या वड्या व्यवस्थित होतात. तर हा असा मी तूप ह्याच्यामध्ये वरती टाकलेला आहे. हा पूर्ण आपल्याला मेल्ट करून तसाच ठेवायचा आहे. जर ही रेसिपी तुम्ही ह्याच्यामध्ये कढईमध्ये करत असाल तर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन वगैरे वापरा, म्हणजे नॉनस्टिकची कढई वगैरे वापरा, नाहीतर मग तुम्ही पातेला वगैरे वापरू शकता. ते इथे आहे ना मी लो फ्लेमवर झाकण ठेवलं होतं. जवळजवळ मी एक 15 ते 20 मिनटं ह्याला तसंच ठेवला होता आणि खूप असा मऊसर झालेला आहे, कुठे हाताना वगैरे चिपकत नाही आहे आणि मस्त झालेला आहे. पण माझा फक्त एकच प्रॉब्लेम झाला की मी हा कढईमध्ये घेतला, म्हणून तुम्हाला मी बोलले की हा पातेल्यामध्ये केला तर अतिउत्तम, म्हणजे कसा जसा केक असतो आपला तसा केकच्या साच्यामध्ये तो राहतो. तर आपला कानोरचा तयार झालेला आहे. खायला अतिउत्तम लागतो, खूप छान लागतं. आणि तुपाचा आणि नारळाच्या दुधाचा जेव्हा तुम्ही एक एक बाईट तोंडामध्ये घ्याल ना तेव्हा असा मस्त वास येतो.